गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण भरती संदर्भात माहिती. नेमकी जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये, त्याकरिता ज्या महिला इच्छुक आहेत फॉर्म भरण्याकरिता त्यांची पात्रता काय राहणार आहे, नेमकं कोण फॉर्म भरू शकणार आहात, तसंच अंतर्गत भरती ग्रामीणची अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा काय राहणार आहे आणि तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर वेतन किंवा जी तुमची सॅलरी आहे ती किती राहणार आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्यांच्यापर्यंत हा जी लिंक दिलेली आहे ती जास्तीत जास्त शेअर करायची आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं अपडेट आहे आपल्यापर्यंत ते पोहोचणार आहे. आपल्या अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती स्पेशल ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागाकरिता स्पे रेग्युलर आणि स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च करण्यात आलेले आहेत. पाच जून पासून या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये जे तुम्हाला पर्सनल गायडन्स असेल किंवा तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टॉपिक वाईज तुमचे पेपर अरेंज केले जाणार आहे, तुमच्याकडून अभ्यास प्रॉपरली करून घेतला जाणार आहे. ज्या नोट्स आहेत प्रिंटेड नोट्स तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. दहा विद्यार्थ्यांमागे एक मेंटॉर असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जी फी आहे अगदी कमी शुल्क आहे, पाच हजार रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी असणार आहे. आणि जर तुम्हाला मेंटरशिप ऐवजी फक्त रेग्युलर बॅच जॉईन करायची असेल तर पंधराशे रुपयामध्ये ती थ्री मंथ व्हॅलिडिटी असणार आहे. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे किंवा पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा दुसरा नंबर आहे, यावरती पण तुम्ही संपर्क करू शकता. आयसीडीएस पोषण अभियानासहित सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला बेसिक पासून चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं अपडेट आहे आपल्यापर्यंत आलेली अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण भागात भागातील महिलांकरिता ज्या सध्या अंगणवाडी सेविका म्हणून शासन शासन सेवेमध्ये रुजू आहे, दोन हजार पंचवीस मध्ये जी जाहिरात आहे ती आपण बघणार आहोत, नेमकी कधी येणार आहे आणि परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे, ही तुम्हाला नंतर मी माहिती देणार आहे. सर्वात महत्वाचं आहे जी पात्रता राहणार आहे, सध्या तरी आपल्याकडे जी माहिती आलेली आहे अंतर्गत शहरी भागाकरिता जे कोर्टाने आदेश दिलेले आहेत बारावीवरती, तसं तुमचं पण होऊ शकते. परंतु सध्या जे आहे आपल्याकडे त्या संदर्भात ज्या महिलांचं पदवी उत्तीर्ण आहे त्या पात्र आहेत, तसेच जो अनुभव आहे पात्रता दुसरी काय सांगितलेले दहा वर्ष किंवा दहा वर्षापेक्षा अधिक ज्यांनी अंगणवाडी सेविका म्हणून ग्रामीण भागामध्ये सेवा बजावलेली आहे त्यांच्याकरिता त्या महिला अंतर्गत भरतीकरिता ग्रामीण जी जाहिरात येणार आहे तुमची दोनशे अठ्ठावीस पदाची, त्याकरिता तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि सध्या तरी वयोमर्यादा आहे, मी स्टार करून देतो तुम्हाला, पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. ज्यांचं सध्या पंचेचाळीस वर्ष आहे किंवा पंचेचाळीस वर्षाच्या आत वय आहे त्या महिलांना फॉर्म भरता येणार आहे. आणि जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेलं आहे टायटलमध्ये तुम्हाला पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा झालेली आहे. त्यानंतर वेतन सर्वात महत्वाचं, सध्याच्या वेतन आयोगानुसार बेचाळीस हजार रुपये तुम्हाला स्टार्टिंग बेसिक पेमेंट राहणार आहे आणि तुमचे पेमेंट या वेतन आयोगानुसार एक लाख बावीस हजार पर्यंत वाढणार आहे, इन्क्रीमेंट तुमची होणार आहे. हे पूर्ण तिन्ही बाबी झाल्या. आणि आता सर्वात महत्वाची जी बाब आहे तुमच्या दृष्टीने, तुम्हाला जे माहिती काही महिलांना माहिती नसेल तर त्यांनी जाणून घ्यायचं आहे अभ्यासक्रम परीक्षेचा काय राहणार आहे, किती मार्काला पेपर असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे किंवा नाही. तर सर्वात महत्वाचं आहे बघून घ्या, तुमचा जो पेपर आहे शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे गुणांकरिता एक प्रश्न दोन गुणांकरिता राहणार आहे. आणि आतापर्यंत जे अपडेट आलेली आहे त्यानुसार तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ज्यावेळेस तुमची एक्झाम असेल त्यावेळेस नोटिफिकेशन जर आलं तर तुमच्यापर्यंत आपण सांगणार आहोत. तर बघून घ्या जे विषय आहेत यामध्ये मराठी या विषयाचे वीस प्रश्न आहेत चाळीस गुणांकरिता. सरळ सेवेला दहा प्रश्न असतात, परंतु अंतर्गत मध्ये फक्त मराठीचे जे क्वेश्चन वाढलेले आहेत, कारण तर तुम्हाला काही नाहीये, कम्प्युटर नाहीये, संगणक नाहीये, माहिती तंत्रज्ञान संगणक हा विषय तुमच्याकरिता अंतर्गतला नाहीच नसल्या कारणाने दहा ऐवजी मराठीचे दहा क्वेश्चन त्यांनी वाढविलेले आहेत. बाकी सिलेबस सेम आहे. इंग्लिशचे दहा प्रश्न वीस गुणांकरिता. त्यानंतर जीके किंवा जीएस सामान्य ज्ञान यामध्ये तुम्हाला कोणकोणते विषय असणार आहेत, राज्यघटना असेल, महाराष्ट्राचा इतिहास असणार आहे, महाराष्ट्राचा भूगोल असेल, समाज सुधारक, त्यानंतर सायन्स वाचावं लागणार आहे, बेसिक इकॉनॉमिक्स किंवा चालू घडामोडी जे राष्ट्रीय प्रादेशिक लेवलचे आहे ते तुम्हाला अपडेट घ्यावं लागणार आहे. यामध्ये तुम्हाला वीस प्रश्न आहेत जीके जीएस चे चाळीस गुणांकरिता. आणि जो विषय राहिलेला आहे सर्वात महत्वाचा गणित आणि बुद्धिमत्ता, त्याचे वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता. आपल्याला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघताय तर स्क्रीनशॉट लगेचच घेऊ शकता. हा सिलेबस तुमचा ऑथेंटिक आहे, आपल्यापर्यंत जो पोहोचलेला आहे तुम्हाला सांगण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. त्यानंतर सर्वात महत्वाचा चार झाले, सर्वात महत्वाचा जो विषय आहे पाच आणि सहा नंबरचा तो आहे तुमचा आयसीडीएस आणि पोषण अभियान. तर आयसीडीएस चे जे प्रश्न आहेत, प्रश्नांची संख्या आहे तीस आणि मार्क आहे तुम्हाला साठ. आणि जो राहिला विषय पोषण अभियान यामध्ये दहा प्रश्न वीस गुणांकरिता, असा एकंदरीत जो आपण पाहिलेला आहे सहा विषय तुमचे शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता. परीक्षा जी आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार आहे. आपण सुरुवातीला तुम्हाला सांगितलं ऑनलाईन होणार का ऑफलाईन, कारण एवढ्या दिवस तुमच्या अगोदर परीक्षा कशा झालेल्या आहे, डिपार्टमेंटल ऑफलाईन स्वरूपामध्ये झालेल्या आहेत आणि जिल्हा वाईज झालेल्या आहेत. आता ऑल महाराष्ट्र तुमची जागा असणार आहे, ज्या ठिकाणी पद रिक्त आहे त्या ठिकाणी तुमचं चांगलं तुमचं जर निवड झाली तर जॉईनिंग दिली जाणार आहे. तर निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला सांगितलेले आहे, सध्या तरी आपल्याकडे इन्फॉर्मेशन नाही किंवा सध्या लागू नाहीये. ज्यावेळेस परीक्षेची जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला त्यामध्ये नमूद करण्यात आलेला असेल. आणि सर्वात महत्वाचं तुम्ही ज्याची वाट बघताय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय, ती आहे बाब तुम्हाला सांगायची राहिलेली आहे जाहिरात कधी येणार आहे. तर तुम्हाला बऱ्याच वेळा मी लेक्चरमध्ये असेल किंवा सरळ सेवेच्या जाहिराती संदर्भात सांगितलेलं होतं, ती जाहिरात आलेली एकशे एकशे दोन पदाची आली होती, त्यानंतर एकशे अठ्ठावीस ची येणार आहे.
ग्राम शहरी अंतर्गत भरती संदर्भात मी आपल्या अकॅडमी मार्फत तुम्हाला माहिती पोहोचली होती. दोनशे बहात्तर जागेची जाहिरात येणार आहे. पंधरा दिवस आपण तुम्हाला ही इन्फॉर्मेशन दिलेली होती, तर ती जाहिरात पण आलेली आहे. तर तुमच्याकरिता दोनशे अठ्ठावीस पदाची अंतर्गत ग्रामीण ही पदभरतीकरिता जाहिरात यांची प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर साधारणतः ऑगस्ट येईल किंवा सप्टेंबर मध्ये तुमची जाहिरात येणे अपेक्षित आहे. म्हणजे हंड्रेड पर्सेंट येणारच आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण आपल्याकडे आता जून महिना सुरू झाला, जून जुलै ऑगस्ट तीनच महिन्याचा कालावधी आहे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. तर तुम्हाला जी परीक्षा सांगितली ऑनलाईन स्वरूपात टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. तर तुमच्याकडे जो कालावधी आहे, कालावधी काय करायचा आहे, तुमचा टाइम जो आहे द्यायचा आहे, नियोजन करायचं आहे अभ्यासाचं. दिवसातनं फक्त तीन किंवा चार तास जरी अभ्यास केला तुम्ही तर तुमचा चार महिने तुमच्याकडे आता सध्या परीक्षेचे बाकी आहेत. तर याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. तुम्ही मुळात हुशारच आहात, परंतु तुमचा गॅप पडलेला आहे. बऱ्याच कोणाची दोन हजार कोणाचं दोन हजार पाच मध्ये असेल ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, तेव्हापासून तुम्ही अभ्यासापासून दुरावलेले आहात. तर तुम्हाला काय करायचं आहे, योग्य मार्गदर्शन मिळवायचं आहे. योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागाकरिता रेकॉर्डेड बॅचेस स्टार्ट झाले. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ऑनलाईन बॅचेस आहेत. यामध्ये आयसीडीएस पोषण अभियानासहित सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला रेग्युलर मध्ये पण शिकवले जाणार आहे. या ठिकाणी तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. आणि हे जो टायमिंग आहे क्लासचा, तुमचा अंगणवाडी सेविकेचा टायमिंग तीन वाजेपर्यंत असते तुमची सेवा. त्यानंतर आपण पाचच्या नंतर तुमचे सर्व लेक्चर अरेंज करत असतो, पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर तुम्हाला तो एक प्लस पॉईंट आहे. तर याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, अकॅडमीला व्हिजिट करायची आहे किंवा कॉल करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे किंवा कॉल करायचा आहे आणि बॅच संदर्भात परत तुम्हाला तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आपण. तसेच हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणीपर्यंत ज्या अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांच्यापर्यंत पण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जे ग्रुप आहेत त्यावरती शेअर करायचा आहे. ओके, सर्वांना ऑल the best exam करिता, अभ्यासाकरिता अभ्यास सुरू करा आणि कोणतीही अडचण असेल तर अकॅडमीशी कॉल करा, मी तुमच्याशी बोलणार. ओके, पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तो नेक्स्ट अपडेट ज्यावेळेस अपडेट येईल जाहिराती संदर्भात त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला असेल. ठीक आहे, thank you.